संबोधित अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांना युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा, मेक्सिको, उत्तर अमेरिका यांच्याकडून सामाजिक कार्याबाबत डॉक्टरेट पदवी रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी नाशिक येथे हॉटेल रॉयल हेरिटेज येथे डॉक्टर व्ही कटाबोमन, country director, युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा, मेक्सिको, उत्तर America, Ramesh Bigaonkar, India award coordinator, university of Tolosa, Mexico, उत्तर अमेरिका, डॉक्टर जगदीश गवाई, उपाध्यक्ष, Buddhist society of India, doctor Dasharath Rode, सहाय्यक प्राध्यापक, इंग्रजी विभाग प्रमुख, जवाहरलाल नेहरू वरिष्ठ महाविद्यालय, परळी वैजनाथ, दैनिक वृत्तरत्न सम्राटचे कार्यकारी संपादक कुणाल कांबळे, कृपाल कांबळे, डॉक्टर ॲडव्होकेट प्रियंका खंडाळे यांची प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आली. समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांना त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक योगदानाबद्दल सदरची डॉक्टरेट प्रदान करण्यात आली आहे. समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांचा जन्म मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील पालमसारख्या ग्रामीण भागात अत्यंत गरीब कुटुंबात झाला असून सुद्धा त्यांनी आपला कार्यविस्तार परभणी, संभाजीनगर, हिंगोली, पुणे, नागपूर आदी ठिकाणी करत आज आपले कार्य आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत नेले आहे. त्यांनी संबोधी अकादमीची स्थापना 14 ऑक्टोबर 1997 रोजी अतदीप भव हे संबोधीचे ब्रीदवाक्य असून सामाजिक अभिसरणाच्या प्रक्रियेमध्ये समाजातील विविध घटक समान पातळीवरती न्यायाचे भोक्ते व्हावेत हा संबोधी अकादमीचा पायाभूत विचार आहे. समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्य हा लोकशाहीचा पाया अधिकाधिक उन्नत करण्याची दखलपात्र भूमिका घेऊन समाजाला फार मोठी दिशा दिली आहे. संबोधी अकादमीतर्फे मागासवर्गीय व अल्पसंख्याक समाजासाठी विविध उपक्रम राबवले जातात. समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांनी गेल्या 24 वर्षापासून अविरतपणे सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा, रक्तदान शिबिर, व्यसनमुक्ती शिबिर, रोगनिदान शिबिर, स्पर्धा परीक्षा केंद्र, व्यवसाय मार्गदर्शन केंद्र, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, संबोधी पुरस्कार, धम्मरत्न पुरस्कार, स्वर्गीय रामकृष्ण डेरे आदर्श पुरस्कार वितरण सोहळा, हर्षदीप सहकारी नागरिक पतसंस्था स्थापना, संबोधी मित्रमंडळ स्थापना, दरवर्षी बौद्ध धम्म परिषद आयोजन, युवक मेळावे, सुशिक्षित बेरोजगार मेळावे, राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, Chhatrapati Sambhajinagar येथे जागतिक ख्याती लाभलेल्या बुद्धलेणीच्या पायथ्याशी 10,000 वृक्ष लावून त्यांचे संगोपन करत वृक्ष संवर्धनाचे कार्य असे अनेक उपक्रम राबवून समाजाला दिशा देण्याचे काम करत आहे. त्यांच्या कार्याचा विस्तार दिवसेंदिवस वाढत असून समाजभूषण माननीय भीमराव हत्तीअंबिरे कार्य आज आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचले आहे. संबोधी अकादमीने मागील 24 वर्षात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवून समाजाला दिशा देण्याचे कार्य केले आहे. अनेक अधिकारी घडवण्याचे कार्य या अकादमीच्या माध्यमातून घडवून विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवल्याबद्दल आणि धम्म चळवळीतील योगदान लक्षात घेऊन संबोधीचे संस्थापक समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांना देशातीलच नव्हे तर जागतिक स्तरावरील अत्यंत सन्मानाचे पुरस्कार प्राप्त झाले आहेत. वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचा आउटस्टँडिंग लीडर अवॉर्ड 2018 हा अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार, तर थायलंड येथील आंतरराष्ट्रीय स्तरावरील अत्यंत ख्यातनामक संस्था असलेला धम्मकाया फाउंडेशन थायलंडचा ग्लोबल बुद्धिस्ट अँबॅसेडर अवॉर्ड 2018-19, तसेच 19 जुलै 2019 आंतरराष्ट्रीय स्तरावरील अत्यंत सन्मानाचा जर्नलिस्ट बिमलेंदू बुरुआ पीस अवॉर्ड चितगाव, बांगलादेश देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते शांतता समितीमध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल प्रशस्तीपत्र देऊन गौरव, सातत्याने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केल्याबद्दल रक्तसंकलन करणाऱ्या विविध ब्लड बँकांनी प्रशस्तीपत्र देऊन केलेला गौरव, याशिवाय त्यांना गाव, तालुका, जिल्हा पातळीवरील अनेक धम्मरत्न, समाजरत्न, समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. अशा त्यांच्या अनेक उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांनाही मानाची समजली जाणारी डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी अनेक मान्यवर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबद्दल हत्ती अंबिरे यांना अनेक शुभेच्छा देत त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे sir, Nashik road, Nashik.
And I am the lecturer of Samaj Kalyan Barti Bharari Bahuddeshiya Sanstha also. And I am really very happy and proud of you. This session is Nasik. And first of all, I would like to thanks the University of Tolosa, Mexico and International Professional Academy, UK. So Bharat Center for Vocational Training India. And today's awards are Dr. B.R. Ambedkar International Award 2025, that is going on today. And I want to say all of you very, very congratulations. Actually, मला माहिती की तुम्ही आपण सगळे मराठी आहोत, पण मराठीमध्ये हे जे अवॉर्ड आहे आपलं इंटरनॅशनल अवॉर्ड आहे आणि हे संपूर्ण भारतामधून ज्यांनी उत्कृष्ट कार्य केलेलं आहे अशा सगळ्या व्यक्ती, मग त्यामध्ये सामाजिक, धार्मिक, त्यानंतर शैक्षणिक असे सगळ्या क्षेत्रांमधनं आपण असं म्हणायला हरकत नाही की सगळे हिरे डायमंड आज आपल्याकडे आहेत. आणि हे आपण आज महाराष्ट्रामध्ये हा जो प्रोग्राम घेतोय तर त्यामध्ये जिल्ह्यातनं आणि राज्यातनं असे पूर्ण आपण भारतातले व्यक्ती आलेले सगळ्यांचं.
त्या गोष्टी सरांनी आज आम्हाला ह्या मंचावर आणून आज जे आम्हाला पत्रक दिलंय किंवा आम्हाला जे सांगितलंय का आज जे जेवढे जेवढं त्या कार्याची काय काय म्हणणं असतं आणि संविधान, मूळ विषय संविधान हा घराघरात पोहोचला पाहिजे आणि या संविधानाचा प्रत्येक कलम आपल्या तोंडी पाठ पाहिजे. जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे जर आपल्याला सांगता आलं पाहिजे का आमचा हा हक्क आहे, आम्हाला हा हक्क तुम्ही दिला पाहिजे. हा बाबासाहेबांनी आम्हाला दिला आहे. बाबासाहेबांनी आम्हाला जे दिलंय ते आमच्या पुरता नाही मर्यादा, सर्व तळागाळातल्या
आमचं महिला मंडळ सर्व आम्ही घरातले सर्व कामं सोडून आम्ही पहिले समाजाचं काम करायला, कारण आपल्याला बाबासाहेबांनी हे भरपूर दिलेलं आहे. हे बाबासाहेबांचं आपल्याला काहीतरी ऋण फेडायचं आहे. हे आपल्यासाठी आपण जे करतोय ते एकदम झिरो काम आहे. जे आपल्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी जे काय काम केलं आहे ते खरंच आपण म्हणजे त्यांचं हे आंदोलन हे किरकोळ गोष्ट आहे. हे एवढं करून पण आपण खरं म्हणजे त्यांचे ऋण नाही फेडू शकत आपण. हे बाबासाहेबांचे आमच्या खरंच उपकार आहेत आणि हे आम्हाला जे आवड मिळालं तीच आमच्या कामाची पावती आहे. हे
டாக்டர் அம்பேத்கர் இன்டர்நேஷ்னல் அவார்ட் பெற வந்திருக்கும் உங்கள் அனைவருக்கும் யூனிவர்சிட்டியின் சார்பாக நன்றி கலந்த வணக்கத்தை தெரிவித்துக் கொள்கின்றேன்.
डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जो अवार्ड अभी देने आए हैं, तो यूनिवर्सिटी के तरफ से आप सभी को दिल से शुक्रिया और इधर आने के लिए मैं welcome करता हूँ सभी को.
அடுத்து இந்த நிகழ்வை மிக நல்ல முறையில் நடத்துகின்ற அட்வொகேட் டாக்டர் சுனிதா பிரியங்கா பூனே மேடம் அவர்களுக்கு யூனிவர்சிட்டியின் சார்பாக நன்றி கலந்த வணக்கத்தை தெரிவித்துக் கொள்கின்றோம். மேலும்
जो अभी जो इंटरनेशनल अवार्ड शो चल रहा है, वो चलाने के लिए जो प्रियंका मैम है, उनको बहुत बहुत शुक्रिया यूनिवर्सिटी की तरफ से.
அடுத்து எங்களுடைய இந்தியாவுடைய coordinator Mister Ramesh Bidakar and other coordinators, all person, thank you in Welcome University of Tolosa.
जो कंट्री कोऑर्डिनेटर और इंडिया के कोऑर्डिनेटर रमेश सर और दूसरे जो भी कोऑर्डिनेटर्स है, उनको बहुत बहुत धन्यवाद ये सब करने के लिए।
யூனிவர்சிட்டி துலசா எப்பொழுதுமே நேரத்தை மிக சரியான அளவில் கடைபிடிக்கும் என்பதை உங்களோடு தெரிவித்துக் கொள்ள விரும்புகின்றேன்.
युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा कभी भी टाइम को अच्छे से मैनेजमेंट करेगा, ये हमारे तरफ से मैं आपको बोलना चाहता हूँ।
Time is very important. Already half an hour this time is over. Next, நான் அம்பேத்கரை பற்றி அதிகம் உங்களுக்கு சொல்ல தேவையில்லை.
मुझे अंबेडकर जी के बारे में आपको ज़्यादा बोलने की ज़रूरत नहीं है।
உங்கள் அனைவருக்கும் அம்பேத்கரை பற்றி அதிகமாக தெரியும். நான் தமிழ்நாடு என்பதால் அம்பேத்கரை பற்றி அதிக அறிந்திருக்க வாய்ப்பில்லை. நீங்கள் வடநாடு என்பதால் உங்களுக்கு அம்பேத்கரை பற்றி முழுமையாக தெரிந்திருக்கும்.
मैं साउथ से हूँ, इसीलिए मुझे अंबेडकर जी के बारे में ज़्यादा नॉलेज नहीं है, लेकिन आप सभी नॉर्थ से हो तो आपको अच्छे से जानते होंगे डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर के बारे में।
நேரம் கடந்து விட்டதால் ஒரு சில வரிகளை மட்டும் சொல்லிக்கொண்டு என்னுடைய உரையை முடிக்க விரும்புகின்றேன்.
टाइम नहीं है, इसीलिए सिर्फ दो तीन शब्द बोल के मैं मेरे स्पीच को ख़त्म करना चाहता हूँ।
பொதுவாக இந்தியாவில் இதுவரை எந்த யூனிவர்சிட்டியுமே டாக்டர் அம்பேத்கர் இன்டர்நேஷனல் பெயரில் விருதை வழங்கவில்லை.
इसके पहले कौन से भी यूनिवर्सिटी ने डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के नाम से किधर भी अवार्ड अभी तक इंटरनेशनल अवार्ड या डोमेस्टिक अवार्ड किधर भी दिया नहीं है अभी तक।
2022இல் நான் என்னுடைய டீம், இந்தியா டீம் உட்கார்ந்து இதை பற்றி நாங்கள் ஆலோசித்தோம்.
2022 में मैंने और मेरे टीम ने इसके बारे में बात किया था कि ऐसा डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर उनके नाम से एक अवार्ड देना चाहिए सभी को करके।
ஏன் அம்பேத்கர் பெயரில் ஏன் கௌரவ இன்டர்நேஷனல் அவார்டு கொடுக்கக்கூடாது என்பதை நான் என்னுடைய யூனிவர்சிட்டிக்கு தெரிவித்தேன்.
यूनिवर्सिटी ऑफ टोलोसा को मैंने बोला था कि डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर उनके नाम पे एक अवार्ड क्यों नहीं दिया जा सकता है।
I send one proposal in the University of Tolosa. I tell you, India is most popular leader in Ambedkar in Indian Constitution of India. So all people like Ambedkar. So give in international award. I proposal one I my university.
मुझे ऐसा सोचा था कि मैंने कि अंबेडकर जी उनके नाम से एक अवार्ड देना चाहिए, क्योंकि उन्होंने देश के लिए बहुत कुछ किया है। उन्होंने कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया इसके लिए किया था उन्होंने। तो मैंने सोचा कि करते करके 2022 से ही सोचा था, अभी मेरी तरफ से ये हुआ है।
நான் எங்களுடைய ப்ரொபோசலை, அதாவது இந்தியாவில் டாக்டர் பீமாராவ் அம்பேத்கர் பெயரில் விருதை வழங்க வேண்டும் என்று கோரிக்கை விடுத்தோம். University of Tolosa one big professor, one question: who is Ambedkar? Tell me.
मैंने ऐसा एक प्रपोजल रखा था, तो उधर से उन्होंने, एक प्रोफेसर थे युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा के, उन्होंने पूछा था कि बाबा साहेब अम्बेडकर कौन है?
நாங்கள் அம்பேத்கரை பற்றி அவரிடம் விரிவாக சொன்னோம். அம்பேத்கர் பிற்பட்ட வகுப்பில் இருந்து பிறந்தவர், இந்தியாவுடைய அரசியலமைப்பு சட்டத்தை இயற்றியவர், இந்தியாவுக்கு ஒட்டுமொத்தமான தலைவர் டாக்டர் அம்பேத்கர் என்று சொன்னோம்.
उनको हम एक एक करके एक चीज़ बताए थे कि अम्बेडकर क्या क्या किया करके, पीछे कास्ट से आए थे और अभी आगे आके एक अच्छे लीडर बने हैं, सभी के लिए एक अच्छा नया पाथ खोल के दिया उन्होंने।
Doctor Ambedkar.
All associates and respected doctors, and I also thanks for the University of Tolosa, Mexico. And actually, I want to glad to few and explain because of I received the doctorate, and my field is education field. My education is I am MA B.Ed MCA. I am the principal of Modern Education Society, CIDCO Nasik. I have my own school. That's its name is the Mother Teresa English School. I have my own trust, Kids Kingdom Education Society, and I am really proud of it. I am the Buddhist, and I am really very thankful about Bharat Ratna Dr. Babasaheb Ambedkar. Because of the Dr. Babasaheb Ambedkar, we received the doctorate prize. And in spite of this all, Miss from America जो हमारे जो रिप्रेजेंटेटिव थे, Miss Priyanka ma'am, Rode sir and doctor sir, all of you very thanks to. I am very very proud of you. I am very glad.
आज या ठिकाणी अमेरिकेतील टोलोसो मॅक्सी युनिव्हर्सिटीने जो डॉक्टरेट देण्याचा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केला, त्यामध्ये विविध क्षेत्रात काम करणारे, जसे उदाहरणार्थ भीमराव हत्तीअंबिरेसारखे आणि विविध क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना यांनी जो डिग्री, मानद डिग्री या ठिकाणी प्रदान केली आहे, त्यामध्ये धम्मगुरूचा सुद्धा त्यांनी समावेश केलेला आहे. ही खूप मोठी अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. मी तर आता राज्याच्या नव्हे तर जागतिक लेवलवर काम करत आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झालेला आहे, तर तिथला भीम जन्मभूमीचा मी अध्यक्ष आहे आणि माझ्याही कार्याची त्यांनी जाणीव घेऊन, नोंद घेऊन धर्मगुरूला सुद्धा मानद डिग्री दिल्याबद्दल मी युनिव्हर्सिटीचे आभार मानतो आणि सर्वांना मंगलमैत्री मंगल.
माननीय कंट्री डायरेक्टर डॉक्टर P Kattabomman sir, त्याचप्रमाणे डॉक्टर कुमार, सहकार विभागाचे सर्वात धाडसी निर्णय घेणारे आणि महाराष्ट्र शासनाच्या सेवेत कार्यरत असताना पालघर या ठिकाणी ज्यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिलं, ज्यांनी एक स्टेटमेंट केलं, ते स्टेटमेंट अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मला 29 डिसेंबरला ज्या लोकांमुळं डॉक्टरेट हा पुरस्कार दिला गेला, ते डॉक्टर कट्टा बोमन सर, त्याचप्रमाणे ज्यांचं ह्या सगळ्या कामामध्ये अतिशय मोठं योगदान आहे का ज्या व्यक्तीचे फोन दिवसातून मला 25-25, 30-30 वेळेस फोन आले, कार्यकर्त्यांची माहिती घेताना ज्या व्यक्तींनी रात्रीचा दिवस केला आणि ज्या व्यक्तीमुळे हे सगळं काही शक्य झालं ते माझे मार्गदर्शक आदरणीय रमेश बी गावकर सर, माझे दुसरे मार्गदर्शक डॉक्टर जगदीश गवई, राष्ट्रीय उपाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा. इथे या कार्यक्रमाच्या निमित्तानं कर्नाटकच्या बरोबर विविध जिल्ह्यातून उपस्थित असणारे सगळे पुरस्कार्थी, माझे धम्म बांधव भगिनी, ज्यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं त्या सर्व माझ्या भगिनी, सगळ्यांना सविनय सप्रेम जय भीम. मी एकाच गोष्टी करता इथं उभं राहिलो. खरं म्हटलं तर पुरस्काराच्या निमित्तानं आपल्याला माहीत आहे आजची तारीख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 14 एप्रिल 2025ला जयंती झाली. त्याच्या 13 दिवसानंतर तुम्हाला हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार साधासुद्धा पुरस्कार नाही आहे. त्याच्यावरती जे नाव आहे, जगातल्या सर्वोत्तम युनिव्हर्सिटीचं जे नाव आहे ते नाव तिथं आहे. आणि या युनिव्हर्सिटीच्या द्वारे भारतातल्या अनेक युनिव्हर्सिटीमधून ज्या युनिव्हर्सिटीनी कर्नाटक गुलबर्गा युनिव्हर्सिटी आणि त्या माध्यमातून नाशिकमध्ये हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्या सगळ्यांचा मी मनापासून ऋणी आहे. या कार्यक्रमाची खरं पाहिलं तर मी नाशिक रोडला मागणी केलेली होती, कारण लोकॅलिटीच्या मानानं नाशिक रोडमध्ये जी जनता आहे, नाशिक रोडमध्ये असणारा जो जनसमुदाय आंबेडकरी समूहाचा आहे त्याची संख्या प्रचंड आहे. मी कट्टाबाबा सरांना विनंती करेन की यानंतरचा एखादा कार्यक्रम आपला असेल तर तो नाशिक रोडला आमच्याकडे देण्यात यावा, कारण रेल्वे स्टेशनपासून अवघ्या साधारणतः 3.25 मिनिटाच्या अंतरावर सगळे हॉटेल्स आहेत, लोकांची येण्या जाण्याची व्यवस्था आहे. आणि रवी दिगावकर सर यांनी ज्या ज्या सूचना, जी जी माहिती मला दिली, त्यांना जे जे अपेक्षित होतं ती सगळी डॉक्युमेंटरी, सगळी प्रोसेस पूर्ण करण्याकरता आम्ही काल दुपारपर्यंत सगळे लोक धावत होतो. मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, पाठीमागे जर आपण पाहिलं इथं 7 पत्रकार उपस्थित आहेत, त्याच्यापैकी 3 पत्रकार माझे अतिशय जवळचे मित्र आहेत. त्यांना मी म्हणालो की या ठिकाणी पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार घोषित होतोय. तुम्हाला मिळालेला कागद फक्त लॅमिनेशनचा कागद नाहीये, त्याच्यावर जे लिहिलेलं आहे ते वाचा तुम्ही. आपण काय करतोय, आपलं नाव कुठं, किती मोठं नाव आपलं आलंय, फक्त यालाच बघतोय आपण. मी दिगावकर सरांनी कट्टा सरांचा यासाठी अतिशय ऋणी आहे का माझ्या नावाच्या पाठीमागं माझ्या वडिलांचं नाव लावलं, माझ्या वडिलांचं नाव तुम्ही जागतिक लेवलला नेलं, त्याबद्दल मी तुमचा नतमस्तक ऋणी आहे.
ही पार्श्वभूमी आम्हाला लक्षात घेण्यासारखी आहे. नाशिकमध्ये कार्यक्रम होतो, मगाशी कोणी बोललं की इंटरनॅशनल लेवलचा पुरस्कार आहे, आपण त्याच्यामध्ये बोललं पाहिजे. मान्य आहे सगळं. याच्यातला एकही पुरस्कार की असा नाही का ज्याचं कुठेही काम नाही आहे. इथं या बाजूला सर्वसामान्य लोकांमध्ये उभं असणारा जगदीश पवार, ज्या माणसाला महाराष्ट्र शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारानं गेल्या 1.5 वर्षापूर्वी सन्मानित केलं, शासनाच्या वतीनं सन्मानित झालेली अशी माणसं या पुरस्कारामध्ये आहे. या पुरस्कारामध्ये
Country director doctor Boman, Katta Boman sir यहाँ पर उपस्थित है. आज सवेरे का जो सेशन हुआ है, डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर इंटरनेशनल अवार्ड दिया गया करीब 32 लोगों को और ये जो सेशन है, इसमें ऑनररी डॉक्टरेट दिया जा रहा है. बहुत से लोग हैं ऐसे कि जिनको इसके बारे में जानकारी नहीं है और वो गलत फहमी समाज में पैदा करते हैं. मेरे मित्र हैं, बुद्धिस्ट सोसाइटी ऑफ इंडिया पश्चिमांचल प्रदेश के अध्यक्ष हैं और इनकी सर्विस रही गवर्नमेंट ऑफ इंडिया के पुलिस.
अमेरिकेच्या मेक्सिकोतील टोलोसा विद्यापीठाच्या वतीने देशभरातील सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना डॉक्टरेट देऊन सन्मानित केलेलं आहे. प्रामुख्याने या विद्यापीठाने भारतभरात जे सर्वसामान्यासाठी, गरिबासाठी, मागासवर्गीयासाठी काम करतात, त्यांची कुठे शासन दरबारी नोंद होत नाही, अशा काम करणाऱ्या व्यक्तीला निवडून त्यांना डॉक्टरेट पदवीने सन्मानित केलेलं आहे. या सन्मानामुळे मी स्वतः आणि माझ्यासोबत ज्या ज्या सहकाऱ्यांना ही डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे, ते सगळे जोमाने गरीब माणसाच्या कल्याणासाठी सतत काम करतील असं मला वाटतं. हे विद्यापीठ दरवर्षी देशभरातील अशा लोकांना निवडतं आणि त्यांना सन्मानित करतं. मी आपल्याला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मागासवर्गीय माणसाला या देशामध्ये कोण सन्मानित करेल ही आशा नाही, पण एक अमेरिकेचं विद्यापीठ मागासवर्गीयांना सन्मानित करतं, त्याच्याबद्दल आम्हाला अत्यंत आनंद आहे.
Me Sangeeta Baliskar, Modern Education Society of English Medium School principal. I have my own school, Mother Teresa English School, and I have my own sanstha, Kids Kingdom Education Society. And today's program is the doctorate program that is from UK.
Mexico, Tolosa, Mexico, from UK. American Tolosa University is having today 30, 32 candidates that university awarded the doctorate, Manad doctorate. And we are really happy to receive and we are feeling very nice and I appreciate the doctors and all colleagues, friends and various fields.
आज या ठिकाणी नाशिक शहरामध्ये युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा, मेक्सिको, अमेरिका यांच्या विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल अवॉर्ड सेरेमनीचं या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्याचे भारतातील कंट्री कोऑर्डिनेटर डॉक्टर बी कट्टा बोमन साहेब, chairman and director, Zara life care LLP, Mumbai, doctor Selvakumar आणि मी स्वतः सुहास नाना पवार यांचे आम्ही चीफ गेस्ट होतो. या ठिकाणी शहरातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरील ज्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम केलेलं आहे, निस्वार्थपणे काम केलेलं आहे आणि समाजामध्ये तळागाळापर्यंत पोहोचून बाबासाहेब आंबेडकरचे विचार पोहोचवलेले आहेत, अशा सर्वांना या ठिकाणी जवळपास 32 लोकांना या ठिकाणी BR. Ambedkar international award त्यांना दिला गेलेला आहे. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे की जागतिक लेवलला युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा, मेक्सिको, अमेरिका या युनिव्हर्सिटीतर्फे हा अवॉर्ड दिला जातो. हा प्रथमच BR. Ambedkar award या नावाने दिला गेलेला आहे. बाबासाहेबांचं नाव संपूर्ण जगाला माहीतच आहे, परंतु भारतामध्ये येऊन या ठिकाणी हा अवॉर्ड देणं ही भूषणावह आहे. मी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा नाशिक शहर असेल, विविध संघटना असतील, या सर्वांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. या संघटनेतले शिवाय समाज कार्यामध्ये असलेले सर्वांना या ठिकाणी अवॉर्ड मिळालेला आहे. या अवॉर्ड घेऊन नुसतं त्यांनी तो घरामध्ये शोपीस म्हणून लावायचं नाही आहे, यांनी ते अवॉर्ड घेऊन समाजात तळागाळामध्ये जाऊन समाजसेवा करायची आहे. या सर्व अवॉर्ड मिळालेल्या समाजसुधारकांचं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक त्यांचं स्वागत करतो आणि अशा पद्धतीने त्यांचं मनोबल वाढवण्याबद्दल मी डॉक्टर व्ही बोमाकुट्टन यांचा धन्यवाद देतो, युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा, मेक्सिको यांना धन्यवाद देतो.
धम्मदीप थेरो, अनेक वर्षापासून आमचे त्यांचे स्नेहाचे संबंध आहेत आणि त्यांनी एक महिनाभरापूर्वी मला सांगितलं की अशा अशा पद्धतीचे डॉक्टरेट आपल्याला द्यायचे, परिचय पाठवा.
भंतेजीचं ऐकावं लागतं. आणि टोलोसो विद्यापीठ, माझ्या सगळ्या प्रोफेसरनी ते गुगलवर पण सर्च केलं आणि ही डिग्री जी नाही नाही अशा पद्धतीचं वाटलं. आणि मला असा आनंद आहे की टोलोसो विद्यापीठ देशभरातील दरवर्षी एका राज्यामध्ये प्रोग्राम घेतात आणि सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसांना मान सन्मान देतात. अनेक लोक अनेक ठिकाणी काम करत असतात, पण त्यांच्याकडे लक्ष जात नाही. पण ह्या खास विद्यापीठानं लक्ष दिलं आणि त्यामुळे असं झालं की मला जवळपास आतापर्यंत मला वाटतं एक 5-10 हजार <laughs> मॅसेज आणि 200-400 लोकांनी येऊन बुके वगैरे दिले, अभिनंदन केलं. तर एक अत्यंत महत्त्वाचं काम या विद्यापीठाने केलं. आपणही सगळे समाजकार्यात जिथे जिथे शैक्षणिक क्षेत्रात आहेत, धार्मिक.